नमस्कार, मी कॉम्रेड Raju Desale, महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते आशा आणि गटप्रवर्तक संघटना आयटक महाराष्ट्र व कृती समितीच्या वतीने या व्हिडिओद्वारे महाराष्ट्रातील सर्व आशा आणि गटप्रवर्तकांना एक आवाहन करू इच्छितो की 12 जानेवारीपासून आपण या संपूर्ण महाराष्ट्रात संप सुरू केला. आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी जे आपल्याला आश्वासन दिलं होतं लेखी स्वरूपात की 7,000 रुपये आशांना, 10,000 रुपये गटप्रवर्तकांना, 2,000 दीपावलीचा बोनस आणि गटप्रवर्तकांना कंत्राटी कर्मचाऱ्या दर्जाबाबतचा प्रस्ताव केंद्र सरकारला पाठवणे आणि त्या संदर्भातला विचार करणे, या संदर्भातलं आपलं आंदोलन सुरू होतं. आणि हा संप आपण सुरू केला, त्यानंतर आपण जिल्ह्यात आंदोलन केले, राज्यात केले. 7 फेब्रुवारीपासून आपण 3 दिवस पायी 45 किलोमीटर ठाणे जिल्ह्यातील आशा आणि जवळपासच्या आशा एकत्र येऊन मुख्यमंत्री महोदयांच्या वाढदिवसाच्या दिवशी 9 फेब्रुवारीला आपण त्यांच्या घरी गेलो आणि त्यांना आवाहन केलं की आमचा GR तुम्ही लवकर काढावा. असं आवाहन केल्यावर 10 दिवसात GR काढतो अशा प्रकारचं आपल्याला त्यांनी आश्वासित केलं. त्यानंतर आपण निर्णय घेतला की आपल्याला जोपर्यंत GR निघत नाही तोपर्यंत आपण हलणार नाही आणि त्यानुसार आपण रात्रभर तिथं थांबलो आणि त्यानंतर आपण निर्णय घेतला की मुंबईच्या आझाद मैदानामध्ये जाऊया. आज मुंबईच्या आझाद मैदानाच्या आंदोलनाचा 15वा दिवस आहे. यामध्ये आपण प्रयत्न करत होतो की सरकारशी आपलं बोलणं व्हावं, परंतु 14व्या दिवशी म्हणजे काल आपल्याला महाराष्ट्राचे जे मुख्य सचिव आहेत डॉक्टर नितीन करीर यांच्यासोबत जी बैठक झाली त्याची माहिती आपल्यापर्यंत सविस्तर पोहोचवणं हे माझं कर्तव्य मी समजतो, त्यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे. भगिनींनो, 14 दिवसाच्या आंदोलनानंतर काल सकाळी आपल्याला पोलीस प्रशासनाच्या मदतीमुळे ही बैठक होऊ शकली. सकाळी 10 वाजता आपल्याला महाराष्ट्राचे मुख्य सचिव डॉक्टर नितीन करीर सर आपल्याला भेटलेत, कृती समितीला आपल्याला भेटलेत. यामध्ये आम्ही कृती समितीच्या वतीने ज्या भूमिका मांडल्या आहेत की जे आश्वासन दिलेले याचा शासन निर्णय निघायला पाहिजे, याबाबत त्यांनी आपल्याशी चर्चा केली. आपले सर्व प्रश्न आम्ही त्यांच्यासमोर मांडले आणि या संधीचा फायदा घेत जाणीवपूर्वक गटप्रवर्तकांच्या बाबतीत कंत्राटी कर्मचाऱ्यांचा दर्जा द्यावा हा मुद्दा आपण त्या ठिकाणी त्यांना अतिशय समजून सांगण्याचा प्रयत्न मी स्वतः केलेला आहे. यामध्ये आपण त्यांना सांगितलं की आशा वर्कर 24 तास काम करतात, गटप्रवर्तक जे काम करतात त्याचप्रमाणे त्यांच्या गटप्रवर्तकांप्रमाणेच काम करणाऱ्या इतर कर्मचाऱ्यांना आरोग्य अभियानातील कंत्राटी कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळालेला आहे. गटप्रवर्तकांना आधीच्या ज्या ऑर्डर्स होत्या त्या लेखी स्वरूपामध्ये होत्या आणि त्यामध्ये कंत्राटी कर्मचारी म्हणून उल्लेख होता, मात्र त्यानंतर त्यांना त्या ऑर्डर बदलण्यात आल्या आहेत. परंतु आजसुद्धा महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये त्या स्वरूपाच्या ऑर्डर्स त्यांना मिळालेल्या आहेत आणि म्हणून कंत्राटी कर्मचाऱ्यांसारखं काम करणाऱ्या आमच्या भगिनी गावाला भेटी देतात, तर गटप्रवर्तकांना कंत्राटी कर्मचाऱ्याचा दर्जा द्यावा, हा मुद्दाही त्या ठिकाणी आपण मांडलेला आहे. त्याचसोबत राजेश टोपे साहेब मंत्री व आरोग्यमंत्री असताना आपण त्यावेळेस जे आव्हान केलं होतं की आमच्या कामाचं मूल्यमापन झालं पाहिजे, आम्ही किमान वेतन मागतो आशा आणि गटप्रवर्तकांसाठी. आशा 24 तास काम करतात, गटप्रवर्तक 12 तास काम करतात, रोज प्रवास त्यांना करावा लागतो, गावाची व्हिजिट करावी लागते. याबाबत त्यांना मी विनंती केली आणि मागच्या सरकारने मूल्यमापन करण्याकरता यशदाच्या मार्फत आम्ही ते संपूर्ण अहवाल करू असं आम्हाला आश्वासित केलं होतं, परंतु महाविकास आघाडीचं सरकार बदललं आणि ते मूल्यमापन झालेलं नाही, तर ते मूल्यमापनसुद्धा आपण करावं, तोही मुद्दा डॉक्टर करीर साहेबांनी लिहून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे आम्ही म्हटलो की आमच्या आशाताई, गटप्रवर्तकताई महिलांसाठी काम करतात, महिलांच्यासाठी बालमृत्यू रोखण्यासाठी काम करतात, मात्र त्यांना स्वतःच्या बाळंतपणासाठी सुद्धा रजा नाही आणि कोणत्याच प्रकारच्या त्यांना सामाजिक सुरक्षा लागू नाही, तर त्यांना सामाजिक सुरक्षा लागू झाल्या पाहिजेत, किरकोळ रजा मिळाल्या पाहिजेत आणि बाळंतपणाच्या सुद्धा रजा त्यांना पगारी ह्या दिल्या पाहिजेत. या संदर्भात सुद्धा करीम सरांनी लिहून घेतलं आणि सोशल सिक्युरिटी आशा आणि गटप्रवर्तकांना लागू झाली पाहिजे अशा प्रकारची चर्चा आम्ही त्यांच्यासोबत केलेली आहे. आणि या सर्व प्रश्नावरती डॉक्टर नितीन करीर सरांनी आम्हाला सांगितलं की येणाऱ्या रविवारच्या दिवशी, मंगळवारच्या दिवशी आणि गुरुवारच्या दिवशी 3 कॅबिनेटच्या मीटिंग होणार आहेत आणि या 3 कॅबिनेटच्या मीटिंगच्या दरम्यान तुमचा सर्व विषय मार्गी लागेल अशा प्रकारचं आश्वासित त्यांनी आपल्याला केलेलं आहे. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये आशांना किती मोबदला मिळतो, तर या बाबतीत आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की जो मोबदला मिळतो त्यातसुद्धा कपात केली जाते. सुट्ट्या आल्या तर गटप्रवर्तकांचासुद्धा मोबदला कपात केला जातो आणि म्हणून सरासरी मिळणाऱ्या मोबदल्याचा हिशोब हा आरोग्य अभियानाकडनं तुम्ही घ्या. परंतु या महाराष्ट्रात महिनाभर काम करून, 24 तास काम करून आमच्या आशाताईंना 10,000 रुपयेसुद्धा मिळत नाही. गटप्रवर्तकांना जो मोबदला दिला जातो तो व्हिजिटप्रमाणे दिला जातो आणि भारतामध्ये एकमेव असा वर्ग आहे BF, ज्याला आपण गटप्रवर्तक म्हणतो, की फक्त व्हिजिटचा चार्ज मिळाला जातो, कामाचा मोबदला दिला जात नाही. आणि म्हणून त्यांना निश्चित स्वरूपाचा मोबदला मिळायला पाहिजे, कंत्राटी कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळाला पाहिजे, ही गोष्ट समजून सांगितली. त्यांनासुद्धा महिनाभर काम करून जो प्रवासावरती खर्च होतो तो सोडला तर 50%च फक्त त्यांना त्यांचा मोबदला भेटतो अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून आशा गटप्रवर्तकांच्या ह्या प्रश्नाकडे, या कोरोना योद्ध्यांकडे शासनाने अतिशय योग्य पद्धतीने पाहिलं पाहिजे आणि या कोरोना योद्ध्यांचा सन्मान करायचा असेल तर आमच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण व्हाव्यात, लवकर व्हाव्यात अशा प्रकारचं मत त्या ठिकाणी मांडलेलं आहे. आणि मला सांगायला आनंद यासाठी होतोय की आपल्या या संपाच्या दरम्यान सर्वात चांगली चर्चा मुख्यमंत्री महोदयांसोबत जशी ठाण्यामध्ये झाली त्यानंतर ह्या 14व्या दिवशी मुख्य सचिवांनी आपली सर्व भूमिका समजून घेतलेली आहे आणि हा संप आपण याच मागण्यासाठी सुरू ठेवलेला आहे की लवकरात लवकर निर्णय व्हावा आणि म्हणून आपली भावना तिथं पोहोचवण्यामध्ये कृती समिती आयटक म्हणून आम्हाला यश मिळालेलं आहे. आणि या चर्चेतून जे काही आता मुख्यमंत्री निर्णय घेतील, कॅबिनेटमध्ये निर्णय घेतील, ते या सर्व प्रश्नांकडे ते पाहतील अशी एक आपली सगळ्यांची अपेक्षा आहे. म्हणून सर्व आशा आणि गटप्रवर्तक भगिनींना विनंती करतो की शासन निर्णय निघेपर्यंत आपला हा संप आपल्याला चालू ठेवायचा आहे. आणि महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या रविवारपासून सोमवारपासून जे आपले आंदोलन आहे, ज्या मंत्रिमंडळाच्या बैठका आहेत, याच्यावरती कृती समितीचं आणि आपलं सगळ्यांचं यश आपलं अवलंबून राहणार आहे. आजपर्यंत आपण जिगरीने हा संप लढवलेला आहे. सर्व आमदार, सर्व मंत्री अनेकांना निवेदन दिलेले आहेत. त्याच्यावरती उपमुख्यमंत्र्यांनी ज्या काही कॉमेंट केल्या की जिथं गेलं की तिथं गुलाबी साडीच दिसते, याचा अर्थ नक्कीच आशांची दखल या सरकारला घ्यायला भाग पाडली, याचा आपल्याला सगळ्यांना अभिमान असला पाहिजे. आणि म्हणून लवकरच आपल्यापर्यंत चांगली बातमी महाराष्ट्र सरकार देईल अशी एक अपेक्षा व्यक्त करतो. आपण जो संघर्ष करतात याबद्दल संघर्ष करणाऱ्या सर्व भगिनींना, सर्व आशा आणि गटप्रवर्तकांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, सगळ्यांना लाल सलाम करतो आणि लढणाऱ्या शिवरायांच्या महाराष्ट्रातल्या सर्व भगिनींना जय शिवराय, जय भीम, लाल सलाम. या पद्धतीने मी आपल्याला पुन्हा एकदा अभिनंदन करतो. लवकर चांगली बातमी येईल या संदर्भात आपण प्रयत्न करूया. जे काही कृती समिती महाराष्ट्रातला निर्णय घेईल त्या निर्णयाला आपण प्रतिसाद द्यावा. येणाऱ्या काळात जे जे आंदोलन आपण मुंबईमध्ये करणार आहोत, कधी किती तारखेला किती संख्येने यायचं या संदर्भात सुद्धा आपल्याला कळविण्यात येईल. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात भागीदारी करूया. आपला विजय हा जवळ आलेला आहे, लवकर तो आपल्यापर्यंत पोहोचेल यासाठी आम्ही कार्यरत आहोत. आपला प्रतिसाद, आपला सर्व योगदान हे महत्त्वाचं राहील आणि म्हणून जी माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न मी या व्हिडिओच्याद्वारे आपल्यापर्यंत करत आहे. आवाज बसलेला असल्यामुळे आज आमच्या मित्रांच्या सहकार्याने हा व्हिडिओ आपणपर्यंत पोहोचवत आहोत. माझी विनंती आहे की आपण 12 जानेवारीपासून केलेला संप, त्याच्या आधी केलेले आंदोलन याच्यातून नक्कीच आपल्याला गटप्रवर्तक आशांच्या बाबतीत चांगला निर्णय होणार आहे. आणि म्हणून आपण ही जी डॉक्टर नितीन करीरसोबत झालेली बैठकीची चर्चा ही आपल्या आशा आणि गटप्रवर्तकांपर्यंत पोहोचली पाहिजे. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही बघा, इतरांना शेअर करा आणि Raju Desale नावाने जे आपलं यूट्यूबचं चॅनल आहे, जे आपलं हक्काचं चॅनल आहे, कामगार कष्टकऱ्यांचं, शेतकऱ्यांचं, आशा गटप्रवर्तकांच्या साठीचं हे चॅनल सबस्क्राईब करावं असंही आपल्याला ह्या व्हिडिओच्याद्वारे आवाहन करतो. इतरांनाही आपण सांगावं असंही नमूद करतो आणि थांबतो.